चांगला नवरा मिळावा म्हणून नवस केला देवाला. चांगला नवरा मिळावा म्हणून नवस केला देवाला. रावांचा कान पिळण्यासाठी बोलवा माझ्या भावाला. रावांचा कान पिळण्यासाठी बोलवा माझ्या भावाला. जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची भवानी. जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची भवानी. रावांचे नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. रावांचे नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. संपूर्ण जगाला वेड लावणाऱ्या मुंबईच्या वडापावची सर्वत्र ख्याती. संपूर्ण जगाला वेड लावणाऱ्या मुंबईच्या वडापावची सर्वत्र ख्याती. रावांच्या सहवासात लाभो सुखद समृद्धीची प्राप्ती. रावांच्या सहवासात लाभो सुखद समृद्धीची प्राप्ती. वेड्याला इंग्रजीमध्ये म्हणतात सायको. वेड्याला इंग्रजीमध्ये म्हणतात सायको. बायकोचं नाव घेतो बनवून तिला बायको. बायकोचं नाव घेतो बनवून तिला बायको. दारी होती तुळस तिला घातले होते पाणी. दारी होती तुळस तिला घातले होते पाणी. आधी होते आईबाबांची ताणी, आता झाले रावांची राणी. आधी होते आईबाबांची ताणी, आता झाले रावांची राणी. मंगळसूत्र आहे सौभाग्याचा दागिना खरा. मंगळसूत्र आहे सौभाग्याचा दागिना खरा. रावांचं नाव घेते जपते मराठी परंपरा. रावांचं नाव घेते जपते मराठी परंपरा. रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास. रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास. रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. रावांचं नाव घेते तुमच्या.